नमस्कार, Nagarsangharsh news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उसल. जखणगाव येथील अल्पवयीन मुलीवरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करणाऱ्या सह आरोपींना तत्काळ अटक करावी या मागणीसाठी नगर कल्याण महामार्गावरती जखणगाव येथे आज सकाळी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
जखणगाव येथील अल्पवयीन मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी नगर कल्याण महामार्गावर जखणगाव येथे आज सकाळी 10 वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. सहा आरोपींना अटक न झाल्यास 2 दिवसांनी तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल असा इशारा यावेळी पोलीस प्रशासनाला दिलाय. सहा आरोपींना अटक केली जाईल असं आश्वासन यावेळी तालुका पोलीस स्टेशनचे निरीक्षक प्रल्हाद गीते यांनी दिलाय. जखणगाव येथे 5-6 दिवसांपूर्वी अल्पवयीन मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. याबाबत नगर तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीला अटक करण्यात आली. मात्र FIR मधील क्रमांक 674 मधील सह आरोपींना तात्काळ अटक न झाल्यास ग्रामस्थांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्याबाबतचं निवेदन दिलं होतं. मात्र सह आरोपींना अटक न झाल्यामुळे आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय.
एक 5 दिवसापूर्वी या जखण गावामध्ये एक मुलीसोबत तिचा विनयभंग घडण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि त्याप्रमाणे नगर तालुक्याला पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. त्याला पोक्सो आहे. त्याप्रमाणे गुन्हाही दाखल असताना ज्या आरोपीनं मुख्य विनयभंग केलेला आहे मुलीचा, तो अटकेत आहे. त्याचा PCR घेऊन तो आता काल मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये गेलेला आहे. इतर आरोपींनी याची विचारपूस करत असताना भांडण तंटा झालेला आहे त्यांच्यात, फिर्यादी पार्टीमध्ये आणि आरोपी पार्टीमध्ये. त्या आरोपी पार्टीला तात्काळ अटक करावं म्हणून आज रोजी त्यांनी कल्याण रोडवरती प्रतिकारात्मक एक रस्ता रोकोचा त्यांनी इशारा दिला होता. त्याप्रमाणे त्यांनी रोडवर येऊन 2 मिनिटामध्ये एक त्यांनी आम्हाला निवेदन दिले का बाकीच्या आरोपींना अटक करावे आणि पुन्हा असा गुन्हा घडू नये यासाठी प्रयत्न व्हावा म्हणून त्या आंदोलनही त्यांनी 2 मिनिटात संपवलं. गावकऱ्यांनी सहकार्य केलं. त्याचबरोबर आता गावामध्ये एक शांतता कमिटीची मिटिंग घेतली आणि गावामध्ये कशी शांतता आणि सुव्यवस्था राहील याच्यासाठी सर्वांना आवाहन करण्यात आलेलं आहे. गावामध्ये सर्व लोकांनी सहकार्य केलेलं आहे, त्याच्याबद्दल मीही गावकऱ्यांचं आणि जखण गाववाल्यांचं आभार मानतो. त्याचबरोबर जे गुन्हा घडलेला आहे त्याच्यामध्ये एकदम सक्त कारवाई करण्यात येईल हेही मी सर्वांना आश्वासित करतो.
या ठिकाणी एका 14 वर्षाच्या मुलीवर एका तरुणाने अत्याचार करून त्या कुटुंबियांना मारहाण करण्याचा प्रकार घडला. या घटनेच्या निषेधार्थ आज जखणगाव येथे जखणगाव ग्रामस्थ आणि परिसरातील ग्रामस्थांच्या वतीने निषेध म्हणून रास्ता रोको करण्यात आला आणि त्याचसोबत नगर तालुका पोलीस स्टेशनचे PI गीते साहेब यांच्या उपस्थितीमध्ये शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली.
जखणगावच्या या घटनेच्या पार्श्वभूमीवर मला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं की सुरुवात एखाद्या अपप्रवृत्तीची अत्यंत छोट्या गोष्टींनी घडत असते, परंतु अशा अपप्रवृत्तींना कायद्याने आणि पोलीस प्रशासनाने जर योग्य वेळी चाप बसवला नाही तर भविष्यामध्ये त्या गुन्हेगारी प्रवृत्तीचा हा मोठ्या प्रमाणात वाढ होत असते. आणि अशा प्रकारची अपप्रवृत्ती जर जखणगावसारख्या किंवा एखाद्या गावामध्ये जर वाढत असतील तर त्या निश्चितपणे त्या गावाला, त्या गावाच्या प्रगतीला आणि त्या गावाच्या सामाजिक शांततेला बाधक असतात. म्हणून या ठिकाणी आज आम्ही सर्वांनी पोलीस प्रशासनाला, त्यांनी मुख्य आरोपीला तात्काळ अटक केली त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केलेत, परंतु त्याबरोबर सह आरोपी जे आहेत हे सह आरोपी अद्यापही फरार आहेत आणि या सह आरोपींना येत्या 2 दिवसामध्ये अटक न केल्यास जखणगाव ग्रामस्थ भविष्यामध्ये तीव्र आंदोलन छेडण्याचा या ठिकाणी मानस व्यक्त करत आहेत. या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी अत्यंत आत्तापर्यंत शांततेने आणि सनदशीर मार्गाने हा लढा दिला आहे. भविष्यामध्ये याचा उद्रेक होऊ नये अशीच अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि पोलीस प्रशासनाला लवकरात लवकर कारवाई करण्याची विनंती करतो. धन्यवाद.
गाव येथे मुलीवर जो अन्याय अत्याचार झाला होता त्याच्या विरोधामध्ये रस्ता रोको आंदोलन झालं आणि पोलिसांच्या पुढाकाराने ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या पुढाकाराने शांतता कमिटीची मिटिंग या ठिकाणी झाली आणि त्या मिटिंगमध्ये सर्वंकष एक चर्चा होऊन गावामध्ये असणारे सर्व जातीचे सर्व धर्माचे लोक अगदी गुन्ह्यागोविंदाने एकत्र राहतात, परंतु त्या गावामध्ये एखादा बाहेरचा कोणतरी येऊन राहिलं तर ती अपप्रवृत्ती त्यांनी चुकीच्या वागण्यामुळं गावामधलं वातावरण बिघडत आहे अशी वस्तुस्थिती बऱ्याचशा गावामध्ये झालेल्या प्रश्नांवरून आमच्या निर्मितीत लक्षात आलेली आहे. माझ्या ठिकाणी ज्या मुलाने कृत्य केलं त्याला पोलिसांनी अटक केली, परंतु त्याला पाठिंबा देणाऱ्याला अटक केली पाहिजे ही प्रामुख्याने मागणी झाली. आणि ज्यांच्या मुली शाळेत जातात येतात त्यांच्यावरती खूप मोठा एक धाक तयार झाला आहे की मुली सुरक्षित आहे का नाही अशा रीतीची भीती त्या आईवडिलांच्या आणि पालकांच्या मनामध्ये निर्माण झालेले. शाळेमध्ये जाणाऱ्या मुला-मुलींचे कोणीतरी मुलं मागं फिरून व्हिडिओ चित्रण करतात, त्यांना ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करतात आणि खरोखर बालविवाह प्रथा योग्य होती का काय असा विचार आजच्या आधुनिक काळामध्ये येतोय. सरकारने पण या ठिकाणी कडक कारवाई केली पाहिजे. चुकीचे वागणाऱ्यांना गावामध्ये कोणी थारा देऊ नये, मग तो कुठल्याही जातीचा असो कुठल्याही धर्माचा असो तो विचार न करता वडीलकीच्या नात्याने त्याच्या पालकांनी त्याच्या शेजाऱ्यांनी त्याच्या दोन कानफडात मारून त्याला सुधारायचा जर प्रयत्न केला तर असे प्रकार होणार नाहीत. शांतता कमिटीच्या मिटिंगमध्ये सर्वांनी गुन्ह्यागोविंदाने नादून यापुढे घटना होणार नाहीत आणि जर कोणी केली तर त्याच्या विरोधात सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी भूमिका आज जखणगावमध्ये या ठिकाणी पार पडली. मी सर्व उपस्थित नागरिकांना विनंती करतो की शांतता राहावी यासाठी आपण प्रयत्न करावेत, परंतु जर कोणी चुकत असेल तर कायद्याने त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करावा आणि जर झालं नाही तर मग आमचे संपर्क करून कायदा हातात घ्यायला त्या ठिकाणी प्रशासनाने भाग पाडू नये अशी रीतीचं कळकळीची विनंती प्रशासनाला करतो आणि कडक कारवाई करावी ही मागणी करून माझे दोन शब्द संपवतो.
ही घटना होऊन 5 दिवस झाले आहेत, तरी ही प्रशासनाने अजून काही आरोपी मोकाट फिरत आहेत. आम्ही त्या दिवशीच SP साहेबांना भेटलो व जे मोकळे आरोपी फिरत आहेत त्यांना अटक करण्याची मागणी केलेली आहे. तरी या आरोपींना ताबडतोब अटक करावी, अन्यथा समता परिषद व हिंदू संघटनेच्या वतीने जिल्हाभर आंदोलन करण्यात येतील असा इशारा पोलीस प्रशासनाला देण्यात येत आहे.